पुढच्या बातमीकडे जाऊयात. बुलढाण्यामध्ये जी केस गळतीची समस्या निर्माण झालेली आहे त्याची मुख्यमंत्री फडणवीसांनी दखल घेतली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आरोग्य विभागाला त्याबाबतच्या सूचना त्यांनी दिल्यात असं कळतंय. शेगाव परिसरातील अनेक गावांमध्ये केसगळतीचे प्रकार सध्या सुरू आहेत आणि पुढारी न्यूजनं ही बातमी सातत्यानं लावून धरली आहे. इन्फेक्शन नसल्याचं तपासात समोर आलेलं आहे, शिवाय पाण्यातही काहीच नाही असं देखील कळतंय. त्यामुळे हा सगळा प्रकार नेमका कशामुळे होतोय असा प्रश्न निर्माण झालाय. आता आयसीएमआरच्या तपासणीनंतर या प्रकरणातलं खरं कारण समोर येण्याची शक्यता आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, फडणवीसांनी नेमके आरोग्य विभागाला काय सूचना या सगळ्या पार्श्वभूमीवर केल्यात?
आपण जर बघितलं असेल तर बुलढाणामध्ये सध्या केस गळतीचे प्रकरण जे आहे ते समोर येत होती. मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी त्याची नुकतीच दखल घेतली. काल मंत्री परिषदेची बैठक होती मंत्रालयात, त्या बैठकीत devendra fadanvis यांनी आरोग्य विभागाकडून खरं तर आढावा घेतला आणि नेमकं काय प्रकरण आहे ते बघण्याच्या सूचना ज्या आहेत त्या आरोग्य विभागाला दिलेल्या आहेत.
हम्म
यावेळी आरोग्य विभागाने सांगितलंय की पाणी नमुने घेतले, पाण्यात नायट्रेटचं प्रमाण अधिक आहे, पण तेच केस गळण्याचे कारण नाही असा अहवाल देखील I C M R चमूने येऊन गेली असं देखील आरोग्य विभागाने सांगितल्याची माहिती जी आहे ती मिळालेली आहे.
जी निश्चित. सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.